नमस्कार, द एन्काउंटरमध्ये आपलं स्वागत आहे. भारताच्या शेजारी बांगलादेशमध्ये सध्या अनागोंदी सुरू आहे. तिथल्या पंतप्रधानांनी राजीनामा दिला आहे आणि त्या भारतामध्ये आलेल्या आहेत. त्यांचं नेमकं काय करायचं याचा निर्णय भारत सरकारचा अजून झालेला नाही आहे आणि त्यांचं निवासस्थान बांगलादेशमध्ये लुटलं गेलं आहे. एकंदरीतच या सगळ्या घडामोडी पाहता भारताच्या आजूबाजूला सगळाच अनागोंदी कारभार सुरू आहे आणि हे नेमकं काय आहे, याचा अर्थ काय आहेत, हे आज आपण समजून घेणार आहे. आज आपल्याकडे ज्येष्ठ पत्रकार, माजी खासदार आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींचे विश्लेषक आणि अभ्यासक kumarketkar sir आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं या सगळ्या घडामोडी समजून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, हे सगळं काय चाललंय, नेमकं काय आहे?
खरं म्हणजे पूर्णपणे अनपेक्षित म्हणता येणार नाही, जरी शेवटच्या 4 दिवसातल्या घटना मात्र काही प्रमाणात अनपेक्षित म्हणता येतील. कारण अगदी शेख हसीना यांना राजीनामा द्यायची परिस्थिती येईल आणि त्यांना भारतात किंवा कुठेतरी दुसरीकडे आश्रय मागावा लागेल असं वातावरण होईपर्यंत कोणी अपेक्षा व्यक्त केलेली नव्हती, कोणाला असं वाटतही नव्हतं. जे त्यांचे विरोधक होते त्यांनाही वाटत नव्हतं किंवा ज्या आंतरराष्ट्रीय संस्था आहेत किंवा देश आहेत त्यांनी कोणाला असं वाटलेलं नव्हतं की असं काही होणार आहे. त्यामुळे ते जरी अनपेक्षित असलं तरी एकूण क्रम बांगलादेशातल्या घटनांचा हा अनपेक्षित होता असं म्हणता येणार नाही. थोडंसं इतिहासात वळण्याची गरज आहे या निमित्ताने. 1971ला ज्यावेळेला bangladesh निर्माण झाला तो प्रामुख्याने तिथल्याच बंगाली जनतेतल्या आणि त्यावेळेसुद्धा पुन्हा विद्यार्थ्यांनीच जी वाहिनी स्थापन केली होती, मुक्तिवाहिनी, त्या मुक्तिवाहिनीने चळवळ सुरू केली होती. ती बंगाली भाषा, बंगाली अस्मिता, बंगाली संस्कृती यांचं संरक्षण आणि संवर्धन करण्याच्या निमित्ताने सुरू झाली. तसा प्रसंग का आला तर पाकिस्तानमध्ये प्रामुख्याने पंजाब आणि पठाणी लोकांचं राज्य आहे, म्हणजे सगळे आर्मी असेल, ब्युरोक्रसी असेल, सरकार असेल, हे सगळं त्यांचं होतं. आणि त्याच्यामुळे बंगाली अस्मितेवरती, बंगाली भाषेवरती एक अन्याय होत होता. इतकंच नव्हे तर ज्याला पूर्वी पूर्व पाकिस्तान म्हणायचे, त्याचे पूर्वी पूर्व बंगाल म्हणायचे, जो पुढे bangladesh झाला, त्यांच्याकडे विकासाच्या दृष्टिकोनातून पण काही लक्ष दिलं जात नव्हतं. सगळे जे पैसे होते पाकिस्तानकडचे, खरं ते पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान म्हणजे दोघांना वाटप न्याय्य व्हायला पाहिजे तसा होत नव्हता. पूर्व पाकिस्तान पूर्णपणे उपेक्षित होता आणि पश्चिम पाकिस्तानचा विकास नाही म्हटलं तरी काही प्रमाणात होत होता.
सगळी ब्युरोक्रसी, सगळा पॉलिटिकल क्लास आणि सगळं वातावरण, सगळा मीडिया हा पूर्ण पाकिस्तानच्या बाजूचा होता. स्वाभाविकच बंगाली भावना ज्यांची अस्मितेची आहे त्यांना तो अपमान वाटत होता आणि त्यांनी म्हणजे मुख्यतः विद्यार्थ्यांनी 1965पासून आंदोलन सुरू केलं होतं. 67 आणि 69मध्ये ते आंदोलन शिगेला पोचलं होतं. तरीसुद्धा त्यावेळेला तिथे असलेले जनरल अयूब खान जे अध्यक्ष होते त्यांनी त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं, किंबहुना ते आंदोलन चिरडून टाकायचा प्रयत्न झाला. तेव्हापासून ती आग bangladeshमध्ये पाकिस्तानच्या विरोधात म्हणजे त्यांच्याच एक प्रकारे राज्याच्या विरोधात होत होती. आता याच्यामधला एक फॅक्टर लक्षात घ्यायला पाहिजे की त्यांच्यावरती अन्याय करणारे पण मुस्लिम होते, ज्यांच्यावर अन्याय होत होता तेही मुस्लिम होते, म्हणजे दोघेही इस्लाम होते. त्यामुळे इथे कोणी हिंदू ख्रिश्चन असा काही वाद नव्हता. इस्लामी भाषिक राज्यकर्ते इस्लामी भाषिक इस्लामी धार्मिक bangladeshच्या लोकांवरती म्हणजे पूर्व बंगालच्या लोकांवरती अन्याय करत होते. हा जो असंतोष 1965 नंतर धुमसत होता तो 1970-71मध्ये अधिक वरती पोचला आणि त्यांनी आंदोलन मोठ्या प्रमाणात सुरू केलं आणि जवळजवळ आपल्याला आता स्वायत्तता मिळायला पाहिजे अशी मागणी सुरू केली. त्या स्वायत्ततेच्या मागणीतनं पुढे सार्वभौमत्वाची मागणी आली, स्वतंत्र व्हायची मागणी आली आणि मग त्यांच्यावरती कमालीचे अत्याचार सुरू झाले. पाकिस्तानी आर्मीने त्यांच्यावरती भयानक अत्याचार सुरू केले. त्यावेळेला मुक्तीवाहिनीनी भारताकडे मागितली की आम्हाला काही मदत होऊ शकेल का. इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या, त्यांनी मुक्तीवाहिनीला मदत करायचं ठरवलं आणि भारतीय सैन्याला मुक्तीवाहिनीला मदत करण्यासाठी सांगितलं आणि तो प्रसंग 1971च्या ऑगस्टपासून सुरू झाला. त्याचं पर्यवसान युद्धात होऊ शकेल अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि आता थोडेसे संदर्भ सांगणं आवश्यक आहे, जरी निवेदन लांबलं तरीसुद्धा, की त्या पार्श्वभूमीवरती इंदिरा गांधींनी जगभर सगळ्या राष्ट्रप्रमुखांच्या भेटी घेतल्या आणि त्यांना सांगितलं की आता जो पाकिस्तानामध्ये सुरू आहे किंवा पूर्व पाकिस्तान चालू आहे त्याच्यामुळे बंगालमधले असंख्य निर्वासित भारतात येत आहेत. तोपर्यंत तो आकडा 50 लाखाच्या वर गेला होता, शेवटी तो आकडा 1 कोटीपर्यंत गेला. तर हे सगळे निर्वासित आमच्याकडे येत आहेत, तिकडे अत्याचार चालू आहेत. आणि एकाचं नाव अत्यंत घेतलंच पाहिजे ते म्हणजे असं मस्कारनीस नावाचा संडे टाइम्स या लंडनच्या वर्तमानपत्राचा एक प्रमुख वार्ताहर, तो दीर्घकाळ bangladeshमध्ये म्हणजे पूर्व पाकिस्तानात किंवा पूर्व बंगालमध्ये राहत होता. त्याने हे सगळं पाहिलं, त्याला पाकिस्तानची तंतोतंत सगळी माहिती होती आणि bangladeshची होती म्हणजे पूर्व बंगालची होती. त्यांनी पाहिलं आणि त्या अत्याचारांविषयी सविस्तर लेख लंडनच्या संडे टाइम्समध्ये लिहिले. तोपर्यंत खरं म्हणजे असं म्हणता येईल, मस्कारनीसचे रिपोर्ट येईपर्यंत खऱ्या अर्थाने जगाला पाकिस्तानात म्हणजे पूर्व पाकिस्तानात काय चाललं आहे याची कल्पना नव्हती. त्यामुळे एका अर्थाने मस्कारनीस हा त्या चळवळीतला एक महत्त्वाचा घटक आहे. आणि ते प्रसिद्ध झाल्यानंतर ज्यावेळेला सगळीकडे अवेअरनेस तयार झाला आणि त्याच वेळेला तुम्हाला जर कल्पना असेल तर व्हिएतनाम युद्ध चालू होतं आणि त्यावेळेला इंदिरा गांधींनी व्हिएतनाम स्वातंत्र्य लढ्याची बाजू घेतली होती आणि त्यामुळे अमेरिका त्यांच्यावरती पूर्ण नाराज होती आणि अमेरिकेने पूर्णपणे पाकिस्तानला मदत केली होती. आणि अमेरिकेने पाकिस्तानला मदत केल्यानंतर स्वाभाविकच बांगलादेशवरती म्हणजे बंगाली लोकांवरती अत्याचार करायला एक प्रकारे याह्या खान हे जिथे त्यावेळेला होते, सुरुवातीला आयुब खान होते, 69 साली याह्या खान होते, त्या याह्या खानच्या अत्याचाराला एक प्रकारे अमेरिकेने समर्थन दिलं होतं आणि त्याला विरोध करणारी व्यक्ती म्हणजे इंदिरा गांधी. म्हणून इंदिरा गांधींना विरोध, त्यांना आंदोलन करायला नेतृत्व देणारा मनुष्य म्हणजे मुजीबुर रहमान, म्हणून त्याला विरोध, आणि पाकिस्तानला आपला पाठिंबा म्हणून त्यावेळच्या पाकिस्तान राजवटीला पाठिंबा, असं ते त्यावेळचं गणित जमलं. ही पार्श्वभूमी होती इंदिरा गांधींनी ओळखली सगळ्या राष्ट्रप्रमुखांना भेटल्यावर आणि त्यांनी सोव्हिएट युनियनला सांगितलं की let us sign a pact. आणि त्यावेळचा जो प्रसिद्ध इंडो सोव्हिएट पॅक्ट म्हणून ओळखला जातो तो 9 ऑगस्ट 1971ला इंदिरा गांधींनी साईन केला. 9 ऑगस्टला तो साईन केल्यानंतर 71ला वातावरण व्हिएतनाम युद्धाचं आहे. अमेरिका तिथे डिफेन्सिव्हवर गेले. व्हिएतनामी त्यांच्याकडे कोणतीही शस्त्रास्त्र नसताना त्यांनी अमेरिकेला आव्हान दिलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये अमेरिकेला वाटलं आता पाकिस्तान हा जो आपला तळ आहे राजकीय आणि लष्करी तोही हातातनं जाणार, म्हणून अमेरिकेने ठरवलं की आता आपल्याला भारतालाच धडा शिकवायची गरज आहे. त्यामुळे इंदिरा गांधींच्या विरोधात वातावरण निर्माण होत गेलं अमेरिकेमध्ये, म्हणजे त्यांच्या एस्टॅब्लिशमेंटमध्ये. आणि ज्या वेळेला त्यांच्या लक्षात आलं की इंदिरा गांधींनी आर्मीला सांगितलं आहे मुक्तीवाहिनीला मदत करा, तेव्हा त्यांना थोपवण्यासाठी अमेरिकेने त्यांचं 7वं आरमार बंगाली महासागरात उपसागरात पाठवलं. आणि त्यावेळेला इंदिरा गांधी सांगितलं कोणी येऊ आपण कोणाची पर्वा करायची नाही. आणि PN Haksar, general Manekshaw आणि इंदिरा गांधींनी यांनी अमेरिकेचं आव्हान स्वीकारलं. तेव्हापासनं अमेरिकेचं पाकिस्तान कनेक्शन हे अधिक घट्ट झालं, दृढ झालं. त्याचं आणखीन एक कारण होतं म्हणजे पाकिस्तानच्या मदतीने किसिंजर आणि निक्सन चीनला गेले होते, त्यामुळे त्यांना पाकिस्तानला मदत करणं हे त्यांचं नैतिक राजकीय कर्तव्य झालं. ही पार्श्वभूमी लक्षात घेतल्याशिवाय आत्ताच्या घटनांचा आपल्याला पूर्ण अर्थ लागणार नाही, म्हणून ती अगोदर सांगितली. पुढच्या प्रश्नाच्या वेळेला ह्याचं उत्तर आलं
आत्ताचं हे आंदोलनसुद्धा अनेक जण असं म्हणतात की हे विद्यार्थ्यांचं आंदोलन आहे. नेमकं काय?
नाही. हे विद्यार्थ्यांचं आंदोलन म्हणजे विद्यार्थ्यांकडनं सुरू झालेलं आंदोलन आहे, पण याचा अर्थ त्यातल्या शेवटच्या घटनेपर्यंत विद्यार्थीच त्यातले निर्णायक परिस्थितीत आहेत असं म्हणता येणार नाही. त्याच्यामध्ये खूप घटक आहेत. मगाशी मी जो संदर्भ दिला इंडो सोव्हिएट पॅक्ट म्हणजे भारत आणि सोव्हिएत युनियन म्हणजे भारत आणि रशिया यांच्यामध्ये जो करार झाला त्यामुळे अमेरिकेला लक्षात आलं की आता व्हिएतनाम तर चाललंच आहे हातातनं, आता संपूर्ण दक्षिण आशिया पण जाणार आणि दक्षिण आशिया जाणार आणि त्यात प्रभावी कोण होणार तर भारत. पाकिस्तान आपला तळ आहे, प्रभावी होणार भारत. आणि अशा वेळेला भारताचं नेतृत्व कोणाकडे? इंदिरा गांधींकडे. इंदिरा गांधी कोणाशी तह करतायत? मुजीबुर रहमानशी. म्हणजे इंदिरा गांधी मुजीबुर असा एक तह होणार जो रशियाच्या मदतीने होणार. म्हणजे अमेरिकेला शीतयुद्धामध्ये दक्षिण आशियामध्ये मोठं आव्हान मिळणार. या पार्श्वभूमीवरती अमेरिकेने ज्या ज्या गोष्टी तिथे सुरू केल्या पाकिस्तानात आणि bangladeshमध्ये, त्यामुळे आत्ता असं आपल्याला म्हणायला जागा आहे की ह्या परवाच्या तथाकथित आंदोलनामध्ये सुद्धा किंवा खऱ्या आंदोलनामध्ये सुद्धा अमेरिकेचा हात आहे. आणि अमेरिकेचा हात आहे याचा अर्थ अमेरिकेने पोचलेल्या पाकिस्तानी हेर खात्याचा आणि पाकिस्तानी सैन्याचा हात आहे, म्हणजे ISIचा पण हात आहे. त्यामुळे ISI आणि अमेरिका या दोघांचाही या आंदोलनात आणि या पर्यवसनात यांच्या राजीनाम्याच्या ह्याच्यामध्ये हात आहे. परंतु ह्याचाच अर्थ असा कोणी लावला की आंदोलनच त्यांनी सुरू केलं आहे तर तसं म्हणता येणार नाही. हे आंदोलन हे प्रत्यक्षात असंतोषातनं निर्माण झालं, bangladeshमधल्या असंतोषातनं निर्माण झालं. पण तो असंतोष हा पेटवायला आणि त्याचं कारस्थानात रूपांतर करायला मात्र ISI, तिथली स्थानिक जमाते इस्लामी आणि अमेरिका हे त्याच्यामध्ये नक्की इन्व्हॉल्ड आहेत. कारण त्यानिमित्ताने त्यांना परत बऱ्याच वर्षांनी पाकिस्तानमध्ये म्हणजे आता bangladeshमध्ये अमेरिकेला तळ निर्माण करणं शक्य झालं. आणि पाकिस्तानला तर सूड उगवायचाच होता, त्यांचा देश फोडला, इंदिरा गांधींनी फोडला, मुजीबच्या मदतीने फोडला. त्याच्यामुळे 24 तासाच्या आत तो हल्ला त्यांनी मुजीबुर रहमानवरती केला. आता त्यातला पॅराडॉक्स असा आहे, अंतर्विरोध असा आहे की जे हल्ला करणारे आहेत त्यांना bangladesh विकसित करायचं आहे असं ते म्हणतात, bangladesh अन्यायातनं मुक्त करायचा आहे. मग bangladeshचा निर्माताच मुळी मुजीबुर रहमान आहे, ज्याचा जो पुतळा आहे. मग तुम्ही त्या पुतळ्यावरती हल्ला करून काय म्हणताय? म्हणजे तुम्ही प्रत्यक्षात bangladeshच्या निर्मितीलाच नकारताय आणि तरी तुम्हाला bangladesh व्हायचा. हा अंतर्विरोध आहे. परंतु तो अंतर्विरोध पाकिस्तानला जो सूड उगवायचा होता bangladesh निर्मिती झाल्यानंतर, तो सूड उगवताना त्यांना तो चालतो, कारण त्यांना मुजीबुर रहमानच त्यांचा त्यावेळीपासूनचा शत्रू आहे आणि आत्ता त्यांना अमेरिकेची मदत आहे आणि ISI आणि पाकिस्तानची मदत आहे. त्यामुळे ह्या आंदोलनाचं गेल्या महिन्यातलं चित्र आणि आंदोलन सुरू झालं त्यावेळचं चित्र या दोन वेगळ्या घटना आहेत. हे आपण आत्ता शेख हसीनांना राजीनामा द्यायला लागल्यानंतर म्हणू शकतो. आणि म्हणून अमेरिका आणि ब्रिटन दोघांनी अजून हसीनांना आश्रय देण्यासंबंधात काही भूमिका घेतलेली नाही आहे. किंबहुना शेख हसीना संबंधात स्टेट डिपार्टमेंटकडनं किंवा व्हाईट हॉलकडनं अजून एकही प्रतिक्रिया आलेली नाही आहे. बरं, शेख हसीनांचा मुलगा असं म्हणतो की आम्ही अर्जच केलेला नाही आश्रयासाठी. भारताची पंचायत अशी आहे की भारताने जर आश्रय दिला तर आताचा जो bangladesh आहे म्हणजे त्यांच्या राजीनाम्यानंतरचा, हा अगोदरच आता भारत विरोधी झाला आहे.
तर तो अधिक भारतविरोधी होईल. त्यामुळे हसीनांना जर इथे आपण आश्रय दिला तर भारत आणि bangladesh यांचे संबंध अधिक वाईट होतील. आत्ता काही चांगले होते हसीनांबरोबर, ते वाईट होतील ह्या भीतीने भारतालाही विचार करायला लागतोय हसीनांना इकडे ठेवायचं की नाही. म्हणून आत्ता तात्पुरतं त्यांनी ठेवलेलं आहे, परंतु ते कायम त्यांना ठेवता येईल असं मला वाटत नाही. आणि त्याचप्रमाणे अमेरिका आणि ISI त्यांचा जो कंट्रोल आहे, त्यांचं जे नियंत्रण आहे या परिस्थितीवर पाकिस्तानमध्ये आणि bangladeshमध्ये, ते ते सोडणार नाहीत. त्यामुळे ही अतिशय गुंतागुंतीची परिस्थिती होणार आहे. यातला एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगून तो संपवतो, तो हा फार महत्त्वाचा आहे. नरेंद्र मोदींनी आपल्या देशाच्या परराष्ट्र धोरणाचं सूत्र असं ठरवलं होतं, त्याला नेबरहूड फ्रेंडली निगोशिएशन्स करायच्या. म्हणून त्यांनी पहिल्या त्यांच्या 2014च्या शपथविधीलाच नवाज शरीफला बोलावलं. आता सगळे नेबरहूड म्हणजे आपले जे शेजारचे राष्ट्र आहेत त्या सगळ्यांची दोस्ती करायची आणि साऊथ एशिया म्हणजे दक्षिण आशिया एकदम तंटामुक्त करायचा, अशा प्रकारे त्यांचं धोरण त्यांनी असणार असं जाहीर केलं होतं. प्रत्यक्षात नवाज शरीफवरतीच तिकडे हल्ला झाला, त्यांना आश्रय घ्यायला लागला सौदी अरेबियामध्ये. आता bangladeshमध्ये, त्यामुळे bangladeshही गेला, नेपाळी मधल्या काळात गेला, डोकलाम प्रकरण झाल्यापासून भूतानही आपल्याकडनं गेला, श्रीलंकाही आपल्याकडनं म्हणजे आपल्या मैत्रीतनं गेला, मालदीवजही गेला, अफगाणिस्तान कधी नव्हतंच त्या अर्थाने मैत्रीमध्ये, चीन आपल्या शेजारी आहे पण तोही शत्रूच आहे. मग आता नेबरहूड फ्रेंडलीनेस सगळा करायचा तर तुमच्याबरोबर भूतान नाही, नेपाळ नाही, bangladesh नाही, पाकिस्तान नाही, चीन नाही, श्रीलंका नाही, मालदीव्ज नाही. त्यामुळे आता गंमत अशी झाली आहे की आंतरराष्ट्रीय राजकारणात किंवा दक्षिण आशियाच्या राजकारणात नरेंद्र मोदींचं राजकारण आणि भारत हा एका कोंडीत सापडलेला आहे. ते कोंडीत सापडण्याचं मुख्य कारण काय आहे तर मोदींनी नॉन अलाइनमेंट मुवमेंट जी होती नेहरूंनी आणि इंदिरा गांधींनी वाढवलेली, तिच्यापासून एक प्रकारे घटस्फोटच घेतल्यासारखं केलं होतं, पूर्ण विरुद्ध गेले होते.
फारकत घेतली.
नंतर सार्कमधूनच ते जवळजवळ बाहेर पडल्यासारखे होते. म्हणजे साऊथ एशियन कंट्रीज जिथे त्यांना स्वतंत्र स्वतःचं अस्तित्व तयार करायचं होतं, ते अस्तित्व करता करता प्रत्यक्षामध्ये त्यांनी आपल्या आजूबाजूच्या सर्व मित्रांना शत्रुपक्षात ढकलून दिलं आणि त्याच्यामुळे सगळ्यांना मित्र करण्याच्या ऐवजी प्रत्यक्षात ते शत्रू झाले. ही भारताची आत्ता दुर्दैवी अवस्था आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे bangladeshच्या घटनांच्या निमित्ताने.
एक अजून असा मुद्दा आहे जो थोडासा वेगळा आहे, पण अमेरिकेमध्ये सुद्धा खूप लोकांनी तिथल्या संसदेच्या इमारतीवर हल्ला केला होता. त्यानंतर श्रीलंकेमध्येही असंच घडलं आणि आता bangladeshमध्ये पण असंच घडतं आहे. तर नेमके या सगळ्या प्रश्नांचे आंतरराष्ट्रीय स्तरावर पाहता काय अर्थ काय लावता येतील?
नाही, एक आत्ता आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की 1991मध्ये सोव्हिएत युनियन पडल्यानंतर ज्याला आयडिओलॉजिकल पॉलिटिक्स म्हणतात किंवा ग्लोबल पॉलेमिकल आयडिओलॉजिकल पॉलिटिक्स म्हणतात, ते संपलेलं आहे.
मग आता आयडिओलॉजी जर राजकारणात नसेल, आता कदाचित तुम्हाला आठवत असेल नसेल, 1991पर्यंत म्हणजे सोव्हिएत युनियनचं विघटन होईपर्यंत जगातलं राजकारण अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर you are pro America or pro Russia, म्हणजे तुम्ही प्रो कॅपिटलिझम का प्रो सोशलिझम, म्हणजे तुम्ही प्रो मार्केट का प्रो पब्लिक सेक्टर, अशा साध्या सूत्रांवरती होतं. सोव्हिएत युनियन गेल्यानंतर हे सूत्रच कोलमडलं. आपल्याला सुद्धा भारताला मनमोहन सिंग त्यावेळेला इकडे होते, सोव्हिएत युनियन कोलॅप्स झालं त्यावेळेला त्यांना फ्री मार्केटचंच काही प्रमाणात धोरण स्वीकारावं लागलं. मग ते स्वीकारल्यानंतर आपल्याला डॉलर ट्रेड करावा लागला. सोव्हिएत युनियन होता तोपर्यंत भारताचा रशियाचा ट्रेड हा रुपी रुबल होत होता. 25 डिसेंबर 1991पर्यंत गोर्बाचेव अध्यक्ष होते आणि भारताचा साधारणपणे रशियाबरोबरचा ट्रेड त्या गतीने चालला होता. 25 डिसेंबर 1991 नंतर म्हणजे 92 सालनंतर त्यावेळेला पहिल्यांदा अधिकृतपणे ग्लोबलायझेशन सुरू झालं. ग्लोबलायझेशन तेव्हा का सुरू झालं? कारण सोव्हिएत युनियन संपला म्हणून. म्हणजे ideological distancing was the beginning of globalization. आणि ग्लोबलायझेशन म्हणजेच जणू काही कॅपिटलिस्ट मार्केट इकॉनॉमीचा विजय आहे अशा पद्धतीने सगळं वातावरण तयार झालं. भारतालाही डॉलरमध्ये ट्रेड करायला लागला, रुपी रुबल ट्रेड अर्ध्याच्या वर संपला आणि मग त्यांना असं वाटायला लागलं की आता अमेरिकेच्या हातामध्ये पूर्ण सूत्र आलेली आहेत. म्हणून त्या काळामध्ये दोन प्रकारची पुस्तकं आली ज्यांचा प्रभाव आत्ताही आहे. एक होता End of History by Francis Fukuyama आणि दुसरं होतं Clash of Civilizations by Samuel Huntington. त्यांनी त्यात असा मुद्दा मांडला की आता रशियाचा पराभव झाल्यामुळे सगळीकडे लिबरल बुर्ज्वा मार्केट डेमोक्रेसी प्रस्थापित झाली आहे, त्यामुळे आता काही वादाचा प्रश्नच नाही, जग शांतच राहणार, कारण आता सगळ्यांनी मान्य केलं लिबरल डेमोक्रेसी आणि कॅपिटलिझम म्हणजे मार्केट. क्लॅश ऑफ सिव्हिलायझेशन्समध्ये आता काय झालं आहे की आता मुख्यतः दोन सिव्हिलायझेशनमधला संघर्ष आहे. तोपर्यंत संघर्ष होता सोव्हिएत युनियन विरुद्ध अमेरिका, भांडवलशाही विरुद्ध समाजवाद. आता तसं नाहीच काही उरलं, सगळेच भांडवलशाहीच्या बाजूचे आहेत, पण संघर्ष तर पाहिजे किंवा असतोच. मग त्यांनी त्यावेळेला हिंदू मुस्लिम, ख्रिश्चन मुस्लिम हा संघर्ष क्लॅश ऑफ सिव्हिलायझेशन्समध्ये काढला. त्यांनी असा सिद्धांत मांडला की मुस्लिम सिव्हिलायझेशन्स वेगळं आहे आणि त्याचा संघर्ष होणार. गंमत अशी आहे की प्रत्यक्षात आत्ताचा जो इस्लामी फंडामेंटलिझम म्हणतात तो अधिकृतपणे एवढा व्यापक व्हायच्या अगोदर अमेरिकेने हा सिद्धांत मांडला की आता आम्हाला क्लॅश ऑफ सिव्हिलायझेशनच्या गतीने जायला लागेल, म्हणजे मुस्लिमांच्या विरोधात जायला लागेल. त्याला त्यांनी आधार काय घेतला तर 9/11 म्हणजे वर्ल्ड ट्रेड सेंटरवरती जो हल्ला झाला होता तो मुस्लिम ब्रदरहुडच्या संघटनांनी, मुख्यतः अरब देशांनी केलेला होता. त्यामुळे बघा, सोव्हिएत युनियन पडला असेल पण हे आहेत ना दुसरा धोका, जगाला धोका आहे. आणि म्हणून त्यांनी अँटी इस्लाम अशी भूमिका जी क्लॅश ऑफ सिव्हिलायझेशनमध्ये आहे ते धोरण अमेरिकेने अधिकृत केलं. त्या घटनेनंतर आपल्याला जगभर इस्लामोफोबिया वाढलेला जोपर्यंत नव्हता. 93मध्ये वर्ल्ड ट्रेड सेंटरवरती हल्ला झाला होता, परंतु तो कंट्रोलमध्ये आलेला होता. त्याच्यानंतर कुठे असं जगभर वातावरण नव्हतं, ते त्याच्यानंतर सुरू झालं आहे. गेले 30 वर्ष तो अँटी इस्लाम वातावरण इतकं सबंध जगभर पसरलं आहे की आता इंग्लंडमध्ये पण त्याच्याबद्दल दंगली होत आहेत, अमेरिकेत सुद्धा होतो त्यामधल्या काळात, युरोपात तर कित्येक ठिकाणी अँटी इस्लाम वातावरण तयार झालं आहे, भारतात तर होतंच. ह्याचा मुख्य बेनिफिशियरी अँटी इस्लामचा हा इस्रायल आहे. आणि इस्रायल आणि अमेरिका यांचं नातं इसेन्शियली ट्रान्झॅक्शनल आहे, म्हणजे trade relation. Israel will not exist if America doesn't support it. If Israel is not supported by America, even America is in danger. कारण सगळा बिझनेस, ट्रेड, अमेरिकेतला मीडिया, बँकिंग हे सगळे ज्यूंच्या ताब्यात आहे, त्यांचा इस्रायलला पाठिंबा आहे. त्यामुळे आता जगातलं राजकारण हे ज्यू प्रणित इस्रायल, त्यांच्याच मार्फत ज्यू प्रणित बिझनेस असलेली अमेरिका आणि त्यांच्या विरोधात असलेले अरब राष्ट्र आणि इस्लाम, आणि तरी या सगळ्यांच्या पाठीमागे गुंता जो आहे तो दोन प्रकरणांचा आहे. आत्ता अरबांकडेच फक्त ऑइल आहे आणि काही प्रमाणात रशियात आहे.
रशियाकडे.
तर आता रशियातलं ऑइल अँड गॅस आपण घेतोय आणि ते युरोपला विकतोय, कारण त्यांचं डायरेक्ट विकू शकत नाही आहेत. म्हणजे हा सगळा आता ड्युबियस मार्केट इकॉनॉमीच्या नावाखाली हे सगळे ड्युबियस उद्योगधंदे सुरू झालेत. आता आपण रशियाकडनं तेल स्वस्तात घेतो, रशिया आपल्याला स्वस्तात तेल देतोय, गॅस आणि तेल, ह्याच्याकडनं त्यांना भारताशी मैत्री ठेवायची आहे, म्हणून आपण त्यांच्याकडनं ते स्वस्तात घेतोय. आणि आपले काय राज्यकर्ते सध्या सर्रास मार्केटवादीच आहेत, ते व्यापारी वृत्तीचेच आहेत, शहा काय मोदी काय, त्यांनी तेच रशियावरनं येणारं तेल आणि गॅस हे युरोपला पाचपट किमतीने विकतात आणि प्रॉफिट करतात. त्या प्रॉफिटचा काय उपयोग किंवा दुरुपयोग होतो हे आपल्याला अजून कोणाला माहीत नाही आहे. तो जो ऑइल ट्रेड आहे रशिया, इंडिया अँड युरोप, त्यात इंडिया बेनिफिशियरी आहे, रशिया बेनिफिशियरी फक्त त्यांना फ्रेंडशिप आहे म्हणून. अमेरिकेला ती पंचायत आहे की परत रशियाच्या जवळ गेलेले आहेत. त्यामुळे रशियाला आयसोलेट करण्यासाठी, भारताला आयसोलेट करण्यासाठी सुद्धा bangladesh याच्या पुढच्या काळात वापर होऊ शकतो. इतकं त्या bangladeshच्या घटनांचा व्यापक अर्थ आहे, तो आता हळूहळू उलगडत जाईल, हळूहळू कळत जाईल लोकांना. नरेंद्र मोदी, शहा आणि डोवल यांना वाटतं की सगळं नुसतं बुद्धिबळाच्या पटासारखं राजकारण असतं आणि ते आपण दादागिरी करून करू शकतो. कॅनडामध्ये खलिस्तान आहेत मारून टाका, अमेरिकेत खलिस्तान आहेत त्यांना पण ठार मारून टाका. एवढं जर तुमचं हेर खातं स्ट्रॉंग आहे, तिकडचं शोधतंय, तर शेजारी अक्षरशः शेजारच्या घरात नाही आपल्याला लागू नये bangladeshची सीमा आपल्याला लागून आहे. त्रिपुरा वगैरे जर तुम्ही गेलात तिकडे कुठे, त्रिपुरा किंवा मेघालय किंवा ब्रह्म, त्यात तुम्हाला दिसेल अशी bangladeshची रस्ता क्रॉस केला की bangladesh आहे. तिकडचे लोक असं सांगायचे, आम्ही गेलो होतो त्रिपुरात त्यावेळेला, की आम्हाला जर म्हणजे bangladeshच्या लोकांना जर भारतात यायचं असेल तर ते त्रिपुराला येतात आणि त्रिपुरातनं ते पुढे भारतात जातात. त्यांना दुसरा कुठचाही मार्ग तेवढा सोयीचा नाही. त्याच्यामुळे इतका भारत आणि bangladeshचा आणि केवढे विद्यार्थी आहेत तिकडे. आणि गंमत अशी, आपण एवढी मिजास करतो पण भारतातले मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी bangladeshमध्ये ढाका विद्यापीठात शिकायला जातात. मग आता आपला एवढा तथाकथित विकसित राष्ट्र आपण म्हणतो, bangladeshकडे शिकायला जात होते. आणि bangladeshचा विकास नाही म्हटलं, किती तुम्ही टीका केली तरी हसीनाच्या काळात प्रामुख्याने झाला आहे, हे फॅक्ट आहे. तर हे सगळं राजकारण खूप गुंतागुंतीचं, खूप व्यापक आणि व्यामिश्र आहे, परंतु ते आपल्याला नीट समजावून घेता आलं पाहिजे. कशा कशा घटना घडतात ते पाहायला लागेल.